विधानसभेतून विरोधकांनी सभात्याग केलाय. सरकारवरच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी, असा संताप आता बीड परभणी प्रकरणी विरोधकांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी बीड आणि परभणी प्रकरणावर संताप व्यक्त करताना विरोधक पाहायला मिळाले होते. विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज आणि काल सुद्धा आंदोलन केलेलं पाहायला मिळत होतं. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उद्या चर्चा करू असं आश्वासन सुद्धा विरोधकांना दिलं होतं. मात्र आश्वासा आश्वासनाप्रमाणे आज यावर चर्चा झाली नाही. राहुल नार्वेकर यांनी उद्याची वेळ दिली, म्हणजे तिसऱ्या दिवशी, हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी यावर चर्चा करू असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलं. मात्र त्यानंतर विरोधकांचा संताप झाला, विरोधकांनी सभात्याग केला आणि विधानभवन परिसरात येऊन महायुतीवर, सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागण्यात आलेलं आहे.
कारागृहात जो मृत्यू झाला त्याचा रिपोर्ट आलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये शवविच्छेदनामध्ये पोस्टमार्टममध्ये डॉक्टरांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या सूर्यवंशीचा खून किंवा मृत्यू हा खऱ्या अर्थानं मारहाणीमुळे झालेला आहे. मारहाणीतून तो शॉकमध्ये गेला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि बीडमध्ये जो खून झालेला आहे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा, याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक सहभागी आहे. सरकार या दोन्ही ठिकाणी कोणतीही कारवाई करत नाही. परभणीमध्ये पूर्णपणे एस पी आणि कलेक्टर सहभागी आहे, तर बीडमध्ये सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी आहे. आणि याच्याविषयी आज महाविकास आघाडीनं आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. सभागृहात सुद्धा आम्ही याच्या आधी हा विषय मांडला आणि पुन्हा सभागृहात हा विषय घेऊन हे गुंडांना पोसणारं सरकार, दहशतवाद्याला पोसणारं सरकार, संविधानाचं रक्षण करणाऱ्याचं मुर्दा पाडणाऱ्याचं सरकार, या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केला आहे.
दरम्यान विधानसभेतून विरोधकांनी सभात्याग केलेला आहे. परभणी आणि बीडचं प्रकरण हे चर्चेतलं प्रकरण आणि यावरच हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी Devendra Fadnavis, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आश्वासन दिलं होतं की यावर उद्या चर्चा करू, म्हणजेच आज चर्चा करू. मात्र आज विधानसभेत यावर चर्चा करण्यास मनाई करण्यात आली. राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की उद्या म्हणजेच विधान हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी यावर चर्चा होईल, म्हणून त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला आणि विधानभवन परिसरात येत महायुतीवर टीकास्त्र टाकलंय.
ये सरकार का हमने निषेध किया है. हम लोग तो जाकर दोनों जगह में हम सब जाएंगे, वहां पे हम अपनी भूमिका भी रखेंगे और सरकार से डिमांड भी करेंगे, आंदोलन भी करेंगे, मोर्चा भी होगा. हम सब लीडर अपोजिशन के जितने भी हमारे कार्यकर्ता नेता लोग हैं, हम एम एल ए हैं, हम सब जाने वाले हैं और हम सरकार का निषेध करते हुए आज दिन भर के लिए हमने वॉकआउट किया है.
उद्या बीड आणि परभणीला जाणार आहोत.
और कल हम लोग बीड और परभणी को भी जाने वाले हैं.
दरम्यान विरोधक उद्या बीड आणि परभणीत जाणार आहेत अशी माहिती इथे वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. आणि सध्या आपण पाहतोय नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशना अधिवेशनात खरं तर विरोधक आणि सत्ताधारी यांना त्या कारणावरून आमने सामने येताना पाहायला मिळत आहेत. सध्या चर्चेचा विषय म्हणजेच परभणी आणि बीड आणि हीच हाच विषय आणि हाच मुद्दा घेऊन विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत.